नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उभं राहिलं की टाचा ठणकतात, चालणं जीवावर येतं. टाच दुखीच्या वेदना कमी होण्यासाठी आज मी खूपच सुंदर आणि घरगुती उपाय दाखवणार आहे. आपण दिवसभर ज्या पायांवर उभे असतो ते पाय मजबूत आणि कणखर असणं गरजेचं असतं. मात्र कधी कधी आपल्या पोटऱ्या दुखतात तर कधी गुडघे. मात्र टाचदुखी ही तर बहुतांश महिलांमध्ये अतिशय सामान्य असे लक्षण आहे. टाच दुखल्या तरी आपण त्याकडे म्हणावे तसे लक्ष देत नाही, पण कालांतराने ही समस्या मोठी होत जाते आणि आपले जगणे अवघड करते. दिवसभर उभे राहून काम करताना किंवा घरात बाहेर वावरताना आपल्याला हे लक्षात येत नाही. मात्र अनेकदा सकाळी उठल्यावर आपल्याला टाचा आणि पाय जमिनीवर टेकताच येत नाही. टेकले की लगेच त्रास होतो. बरेच दिवस आपण हे दुखणे अंगावर काढतो, मात्र कालांतराने हा त्रास वाढत जातो. तसे पूर्वी टाचदुखीची समस्या वयाच्या 40 नंतर सुरू व्हायची, मात्र आता अगदी लहान वयात मुलांनाही टाचदुखीच्या समस्या उद्भवतात. या टाचदुखीच्या समस्या मोठ्यांप्रमाणे लहानांमध्ये का वाढल्या आहेत, याबरोबरच कुठला उपाय केल्याने यावर आराम मिळू शकतो, हे या व्हिडिओद्वारे आज मी आपल्याला दाखवणार आहे. तर आपले वाढते जे वजन आहे यामुळे टाचदुखीच्या समस्या होऊ शकतात. याचे कारण म्हणजे आपल्या वजनाचा पूर्ण भाग जो आहे हा आपल्या पायांवर पडतो, त्यामुळे वजन सतत वाढत असेल तर यामुळे टाचा दुखू शकतात. यासाठी आपण योग्य आहार घेणे, व्यायाम करणे व आपले वजन नियंत्रित ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. आणि दुसरे म्हणजेच आपल्या चप्पलची साईज चुकीची असेल तरी टाचांना आपला त्रास होतो. इतकेच नाही तर चप्पलांचे सोल चांगल्या दर्जाचे नसेल, खूप मोठ्या हील्स सतत आपण वापरत असू तरी देखील पाय आणि टाचा दुखण्याचे प्रमाण वाढते. यासाठी योग्य मापाच्या चांगल्या दर्जाच्या चपला वापरायला हव्यात. आणि तिसरे म्हणजे आपल्या कामाचे स्वरूप. आपल्या कामाचे स्वरूप देखील व्यवस्थित राहायला हवे. सतत उभे राहायचे काम जर असेल किंवा प्रमाणापेक्षा जास्त चालावे लागत असेल तरी देखील पाय दुखणे, टाचा दुखणे हे त्रास होतात. त्यामुळे आपल्या कामाचे स्वरूप लक्षात घेऊन त्यानुसार योग्य बदल यामध्ये करायला हवे. योग्य काळजी घेतल्यामुळे टाचदुखीच्या समस्या होणार नाहीत. तर यासाठी उपाय कुठला करावा, तर सर्वात प्रथम म्हणजे रात्री झोपताना टाचांना स्वच्छ धुवून बर्फाने शेक द्या. यामुळे आपल्या स्नायूंना आराम मिळेल व आपली टाचदुखीची जी समस्या आहे ही आटोक्यात येण्यास मदत होणार आहे. तसेच दुसरे म्हणजे तेलाने मसाज करणे. टाचांना तेलांना मसाज केल्यामुळे लगेच आराम मिळतो. त्यामुळे टाचांना नियमितपणे शक्य तेव्हा तेल कोमट करून मसाज करत राहा. यामुळे लगेच आपल्याला फायदा जाणवेल. यासाठी तुम्ही मोहरीचे किंवा तिळाचे तेल देखील वापरू शकता.
आणि तिसरे म्हणजे गरम पाण्यात मीठ टाकून यामध्ये टाचा बुडवून किमान 15 ते 20 मिनिटे ठेवाव्या. यामुळे देखील टाचदुखीच्या समस्या बऱ्या होण्यास मदत होते. आणि चौथे म्हणजे आंबे हळद. आंबे हळद हा आयुर्वेदातील अतिशय उपयुक्त घटक असून दुखणाऱ्या टाचांना या आंबे हळदीचा लेप लावल्यास त्याचाही चांगला फायदा होतो. तर हा लेप कसा लावावा? तर एका पात्रामध्ये पाणी घ्यायचे आहे, यामध्ये आंबे हळद टाकून ही छान गरम करून घ्या आणि गरम असताना आपल्या टाचा ज्या दुखत आहे यावर ही हळद लावायची आहे. यामुळे देखील टाचदुखीच्या समस्या बऱ्या होण्यास मदत होते. तसेच एखादी कुंडी असते ना, जी झाड लावतो आपण, त्या कुंडीचा तुकडा किंवा वीट हे देखील गरम करून याने जरी तुम्ही टाचांना शेक दिला तरी देखील बऱ्यापैकी फायदा होऊन कंटिन्यू केल्याने टाचदुखीच्या समस्या पूर्णपणे गायब होण्यास देखील मदत होते. व टाचदुखीच्या समस्या असणाऱ्या व्यक्तींनी आहाराकडे देखील लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी आहारामध्ये कॅल्शियम, विटामिन्स, खनिजे या गोष्टींचा समावेश जास्तीत जास्त करावा व हिरव्या पालेभाज्या, रश्श्याच्या भाज्या, पाणी भरपूर प्यावे, तसेच व्यायाम देखील करावे. ह्या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही रोजच्या जीवनामध्ये अवलंब केला तर यामुळे सहजतेने आपली टाचदुखीची जी समस्या आहे ती निघून जाते व वारंवार हा त्रास देखील होत नाही. मग व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.